श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपले aadhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. शिवपुराणातील गरुड पुराणानुसार ज्या घरात ही कामे होतात त्या घरात साक्षात लक्ष्मी पाणी भरते. हिंदू धर्माच्या अनेक ग्रंथ आणि पुराणात जीवनाचा सार सांगितलेला आहे. ग्रंथात पुराणात सांगण्यात आलेल्या या गोष्टी जर व्यक्तीने अंमलात आणल्या तर आयुष्यात त्याला अपयशाचा सामना करावा लागणार नाही. गरुड पुराणात व्यक्तीच्या जीवनाविषयी अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत. गरुड पुराणात पाप, पुण्य, कर्म, स्वर्ग, नरक, ज्ञान, विज्ञान, नीती, नियम आणि धर्माच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. या गोष्टीचे पालन केल्यास मनुष्याचे जीवन सफल होते. जाणून घेऊया गरुड पुराणात अशा कोणत्या गोष्टी सांगितलेल्या आहेत ज्या व्यक्तीने पाळल्या पाहिजे. नंबर 1, कुलदेवतांचे पूजन आणि श्राद्ध. कुळाचे पूर्वज व कुलदैवत ज्या लोकांवर खुश असते त्याच्या 7 पिढ्या सुखी राहतात. धार्मिक मान्यतेनुसार प्रत्येक कुळाचं एक कुलदैवत असतं. या कुलदैवताची विशेष तिथीला कुटुंबासह पूजा केली जाते. तसेच पूर्वजांच्या पुण्यतिथीला श्राद्ध आणि तर्पण केले जाते. असे केल्याने पूर्वजांचा आशीर्वाद लाभतो. पुराणात असे म्हटले आहे, रोज पूर्वजांना निदान नमस्कार करावा. पूर्वज तुमच्यावर कृपा आशीर्वाद प्राप्त करून तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यशस्वी बनवतात. 2. स्वयंपाकघरात स्वच्छता ठेवा. ज्या घरात अन्नाची चव न घेता सर्वात आधी देवाला नैवेद्य दाखवला जातो त्या घरात कधीही अन्न आणि पैशाची कमतरता भासत नाही. तुमच्यावर लक्ष्मीची कृपा कायम राहावी असे जर तुम्हाला वाटत असेल तर स्वयंपाकघर स्वच्छ ठेवा. तुमचे देवघर जेवढे पवित्र असते तेवढेच तुमचे स्वयंपाकघरसुद्धा पवित्र असतं. 3. गाईला पोळी टाका. जेवण बनवताना पहिली पोळी गाईसाठी बनवावी. तसेच माशांना पिठाचे गोळे, कुत्र्याला मोहरीच्या तेलाची पोळी, पक्ष्यांना दाणे आणि मुंग्यांना साखर आणि पीठ खाऊ घाला. असे केल्याने पितृदेवाबरोबर भगवान शिवशंकरसुद्धा अतिप्रसन्न होतात. आता गरुड पुराण हे भगवान विष्णूंनी त्यांचं वाहन गरुडाच्या उत्सुकतेला शांत करण्यासाठी सांगितलेल्या गोष्टीचे संकलन आहे. गरुड पुराणात भगवान विष्णूंनी अशा 4 गोष्टी सांगितल्या आहेत, त्या कधीही कोणाला सांगू नये, अन्यथा त्याचा तुमच्या जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. त्या 4 गोष्टी कोणत्या आहेत ते जाणून घेऊया. 1. संपत्तीच्या गोष्टी कधीही सांगू नका.
मैत्रिणींनो, गरुड पुराणात सांगण्यात आले आहे की जर तुम्हाला जास्त आर्थिक लाभ किंवा जास्त आर्थिक नुकसान होत असेल तर तुम्ही त्याबद्दल कोणालाही सांगू नये. जर तुम्ही पैसे कमावले तर ते पैसे मिळवण्यासाठी लोक तुमच्या विरोधात कोणत्याही प्रकारचे षडयंत्र रचू शकतात. त्यामुळे तुमचे आयुष्य धोक्यात देखील येऊ शकते. दुसरीकडे जर तुम्ही इतर लोकांना आर्थिक नुकसानाबद्दल सांगितले तर ते तुम्हाला मदत करण्यापासून माघार घेतील. 2. आपला अपमान. जर तुम्हाला आयुष्यात कधी काही कारणास्तव अपमानाला सामोरे जावे लागले असेल तर तुम्ही कोणाशी या विषयावर चर्चा करू नये. हे शक्य तितके गुपित स्वतःकडे ठेवा. जरी एखाद्याला हे कळले तरीही त्यांनी विचारले तरीही सामान्य पद्धतीने उत्तर द्या. जास्त स्पष्टीकरण दिल्याने लोकांचा तुमच्यावरील विश्वास कमी होऊ शकतो. अशा गोष्टी स्वतःकडेच ठेवाव्यात. 3. कौटुंबिक कलह. मैत्रिणींनो, गरुड पुराणानुसार कुटुंबातील भांडणे आणि कलह बद्दल कोणाशीही चर्चा करू नये. कारण लोक प्रथम तुमचं बोलणं खूप काळजीपूर्वक ऐकतील, पण तुमच्या पाठीमागे या गोष्टीचा त्यांच्यावर काहीही परिणाम होणार नाही. उलट लोक तुम्ही सदस्याविषयी भडकवू शकतात. कौटुंबिक वादाबद्दल सांगून आपण फक्त लोकांना चर्चेसाठी एक विषय द्याल हे लक्षात घ्या. 4. दानधर्म. गरुड पुराणानुसार जर तुम्ही एखाद्याला दान करतात तर तुम्ही त्या देणगीबद्दल कोणालाही सांगू नये, कारण हिंदू धर्मात गुप्तदान हे श्रेष्ठ दान मानले जाते. जर तुम्ही दान केले आणि त्यानंतर तुम्हाला ज्यांनी तुम्ही दान केले आहे त्या व्यक्तीची कृपा लाभावी असे वाटत असेल तर दान केल्यावर कोणालाही सांगू नये. अशाच देणगीला महत्त्व आहे, म्हणून दानधर्म करून ते विसरले पाहिजे. धनासंबंधी गरुड पुराणात काही महत्त्वाच्या गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत. या गोष्टीनुसार श्रीमंतातील श्रीमंत व्यक्तीसुद्धा ही काही नियम न पाळल्यास गरीब होऊ शकते किंवा गरिबातील गरीब व्यक्ती ही काही नियम पाळल्यास धनवान होऊ शकते असं सांगण्यात आलेले आहे. गरुड पुराण 18 महापुराणापैकी एक म्हणून गरुड पुराणाकडे पाहिले जातं. सनातन धर्मात गरुड पुराणाला अत्यंत महत्त्व दिलं गेलं आहे. भगवान श्री हरिविष्णू हे गरुड पुराणाचे अधिपती आहेत. हिंदू मान्यतेनुसार एखाद्या व्यक्तीने गरुड पुराणाचा पाठ अभ्यास केला किंवा ऐकला तर त्याला मोक्ष आणि गती प्राप्त होते. वैष्णव संप्रदायाशी संबंधित या शास्त्रामध्ये सांगण्यात आले आहे की ज्या घरात व्यक्तीला सतत नुकसानच तसेच अनेक प्रकारच्या समस्यांना सामना करावा लागतो अशा व्यक्तीने कोणाच्याही घरात अन्न खाऊ नये. गरुड पुराणात भगवान विष्णू पक्षीराज गरुडाला काय सांगतात याचा उल्लेख मिळतो. जीवनात घडणाऱ्या अनेक घटनांचे वर्णन आपल्याला गरुड पुराणात पाहायला मिळतं.
गरुड पुराणात सांगितलेल्या गोष्टीप्रमाणे आचरण केल्यास व्यक्तीचे जीवन सुखी होतं. धनासंबंधी गरुड पुराणात काही गोष्टी देण्यात आलेल्या आहेत. या गोष्टी आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. 1. जीवनात दानधर्म करावा. पैशाबाबत गरुड पुराण सांगितले आहे की व्यक्तीने आपल्या कमाईचा काही भाग दानासाठी खर्च करावा. हे दान गरजूंना द्यावे. एखाद्या व्यक्तीने दान न केल्यास धनहानी सहन करावी लागते. पैसे खर्च करत राहणे देखील खूप महत्त्वाचे आहे. विनाकारण पैसे साठवू नये. माणसाने स्वतःच्या आणि कुटुंबाच्या सुख सोयीसाठी पैसे खर्च केले पाहिजे. 2. महिलांचा आदर केला पाहिजे. गरुड पुराणात सांगितल्यानुसार महिलांचा आदर करणे अत्यंत आवश्यक आहे. संपत्ती हे लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. माता लक्ष्मीच्या अपमानामुळे पैसा लवकर संपतो. 3. इतरांशी फसवणूक करणे टाळावे. गरुड पुराणात सांगितल्यानुसार लोभामुळे इतरांची संपत्ती आणि पैसा हिसकावून घेण्याचा विचार करणाऱ्या व्यक्तीला माता लक्ष्मी नेहमी क्रोधित होते. या लोकांना आयुष्यात कधीही सुख मिळत नाही. 4. संयम आणि दक्षता. जीवनातच आपण आपल्या चांगल्या वाईट कर्माने मित्र आणि शत्रू बनवतो. ज्याला शत्रू नाही त्याने जीवनात काहीच केले नाही असं लोक म्हणतात. परंतु शत्रूचा सामना करताना सतर्कता आणि हुशारीची अवलंब करावा. शत्रू सतत आपले नुकसान करण्याचा प्रयत्न करतो. अशा परिस्थितीत जर आपण हुशारी दाखवली नाही तर आपलेच नुकसान होईल. त्यामुळे जीवनात संयम आणि दक्षता अत्यंत महत्त्वाची भूमिका पार पडतात. 5. स्वच्छ आणि सुगंधित कपडे. जर तुम्हाला श्रीमंत किंवा भाग्यवान व्हायचे असेल तर तुम्ही स्वच्छ आणि सुंदर आणि सुगंधी कपडे घालणे गरजेचे आहे. घाणेरडे कपडे घालणाऱ्यांचे सौभाग्य नष्ट होते. ज्या घरात घाणेरडे कपडे घालणारे लोक असतात तिथे लक्ष्मी कधीच येत नाही. त्यामुळे सौभाग्यही त्या घरातून निघून जाते आणि घरात गरिबी येते. 6. सरावाने करा ज्ञानाचे जतन. कितीही कठीण प्रश्न असला तरीही तो ज्ञानाचा असावा, विज्ञानाचा असावा, यातून काहीतरी शिकण्या येण्यासारखे असावं. असे प्रश्न आपल्याला सराव करण्यास भाग पडतात. ज्ञान अर्जित करण्यासाठी त्याचा सराव असणारे अत्यंत महत्त्वाचं आहे. असे मानले जाते की आपण जे काही वाचतो त्याचा एक अभ्यास केला पाहिजे, जेणेकरून ते ज्ञान आपल्या मेंदूपर्यंत घट्ट बसेल. 7. निरोगी शरीर. आहार ही उत्तम आरोग्याची गुरुकिल्ली आहे असं गरुड पुराणात सांगतं.
आहार उत्तम आणि पोषक असल्यास व्यक्तीला उत्तम आरोग्य लागतं. मात्र असंतुलित आहार आपल्या शरीराला आजारांकडे, व्याधीकडे घेऊन जातात. त्यामुळे आपण नेहमी संतुलित आहार घ्यावा असं गरुड पुराणात सांगतो. 8. एकादशी व्रत करावं. एकादशी व्रत हे भगवान विष्णूचं अत्यंत प्रिय व्रत आहे. भगवान श्री हरिविष्णू गरुड पुराणात सांगतात की हे व्रत केल्याने माणसाला मोक्ष मिळतो. ती व्यक्ती श्री विष्णूच्या अत्यंत प्रिय व्यक्तीपैकी एक मानली जाते. त्यामुळे ही व्यक्ती सर्व प्रकारच्या संकटापासून मुक्त होते. 9. तुळशीचे महत्त्व. आयुर्वेदात तुळशीला अत्यंत उच्च स्थान देण्यात आलेले आहे. तुळशीचे गुणधर्म व्यक्तीला असाध्य आजारातून मुक्त करण्याची क्षमता ठेवतात. गरुड पुराणात तुळशीचे महत्त्व माणसाने समजून घेतले पाहिजे असं सांगण्यात आलेले आहे. तुळशीच्या पानाचं रोज सेवन केल्याने व्यक्ती कमी आजारी पडू शकतो असं गरुड पुराण सांगतं. तसेच तुळशीला रोज सकाळ संध्याकाळ एक दिवा लावा आणि रविवार सोडून इतर प्रत्येक दिवशी माता तुलसीला दूध अर्पण करावे. 10. मंदिर आणि धर्माचा आदर करा. जो कोणी देवी, देव किंवा धर्माचा अपमान करतो त्याला आयुष्यात एक दिवस पश्चाताप करावा लागतो आणि नरकात जावे लागते. गरुड पुराणानुसार अशा लोकांबद्दल बरेच काही सांगितले गेले आहे. धर्म, धार्मिक क्षेत्र यांचा अपमान करणाऱ्या व्यक्तींना नरकाशिवाय अन्य कोणतीही जागा नाही असं गरुड पुराणात सांगण्यात आलेले आहे. 11. अमावस्या आणि पौर्णिमा महत्त्व. गरुड पुराणात असे म्हटले आहे की अमावस्येला, पौर्णिमेला रात्री लवकर झोपावे आणि सकाळी लवकर उठावं. अमावस्येला सकाळी उशिरापर्यंत झोपू नये. अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठावं आणि सूर्याला अर्घ्य द्यावे. अमावस्येच्या पौर्णिमेच्या रात्री सुनसान ठिकाणी किंवा स्मशानात जाऊ नये. त्या ठिकाणी नकारात्मक शक्तीचा प्रभाव जास्त सक्रिय असतो. यामुळे तुम्हाला नुकसान पोहोचण्याची शक्यता असते. 12. सकाळी उशिरापर्यंत झोपणे. गरुड पुराणानुसार जर तुम्हाला दीर्घायुष्य जगायचे असेल तर सकाळी उशिरा उठण्याची सवय बदला. धार्मिक शास्त्रामध्ये ब्रह्ममुहूर्तावर जागरण करणे चांगले मानले जाते. सकाळी हवा ही शुद्ध असते, जी मानवाला अनेक रोगापासून वाचवते. 13. रात्री दही खाणे टाळा. गरुड पुराणानुसार रात्रीच्या वेळी दही किंवा दह्यापासून बनवलेल्या पदार्थाचे सेवन करू नये. रात्री दही खाल्ल्याने अनेक आजार होतात, ज्याचा माणसाच्या आयुष्यावर मोठा परिणाम होता. याशिवाय रात्री मांसाहारही करू नये. 14. झोपण्याची योग्य पद्धत. गरुड पुराणात असे सांगितले आहे की दक्षिण किंवा पश्चिम दिशेप्रमाणे चुकीच्या दिशेला डोके ठेवून झोपल्याने व्यक्तीचे आयुष्य कमी होते. जेव्हा तुम्ही तुमच्या खोलीत प्रवेश करता तेव्हा त्यामध्ये थोडासा प्रकाश असावा, परंतु हे लक्षात ठेवा की बेडवर झोपल्यानंतर खोली अंधारमय असावी. तसेच तुटलेल्या पलंगावर झोपणे देखील निषिद्ध आहे.
मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव ओम विष्णवे नमः टाईप करा. धन्यवाद.